दक्षिणमुखी जर घर असेल तर हनुमानाचं अ, दशमुखी हनु पंचमुखी hanuman असतो, त्यामागचं शास्त्र काय आहे?
हां, पंचमुखी hanuman. हो, त्याला कथा आहे मुळामध्ये. आता ती कथा परत मोठी, आपला पॉडकास्ट वाढून जाईल त्याच्यामध्ये. म्हणजे अहिरावण आणि महिरावण याचा वध जेव्हा करायचा होता तेव्हा तो फुंकर घालून करणार, कारण तसं तो मरणार नव्हता. तर त्या फुंकरीत एवढी ताकद पाहिजे होती की तो विजून जाईल, मरून जाईल. हनुमानाने एका तोंडाने भरपूर फुंकरा, तो तो वायुपुत्र होता, पण त्याला ते शक्य झालं नाही.
हं.
मग त्यांनी काय पाच ताकदींना हयग्रीव असेल किंवा ते बघितलं घोड्याचं तोंड आहे हे सुपर, आणि अशा पाच तोंडांनीशी त्यांनी ती फुंकर घालून तो अहिरावण महिरावण संपवला.
हो, बरोबर.
म्हणजे दक्षिण दिशेची नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्याचं सामर्थ्य या पाच प्रकारच्या पंचतत्वात आहे. त्याला रूप दिलं हनुमानाचं.
अच्छा.
पण मूळ आहेत ते ऊर्जा आहेत, ऊर्जा आहेत, पंचमहाभूतांची स्वरूप आहेत.
पंचतत्व, हां.
आणि त्या ऊर्जांचं तोंड त्या तिकडे केलं की तिकडनं येणाऱ्या ऊर्जा या नकारात्मक होतात, असा तो समज आहे. आणि म्हणून पंचमुखी hanuman हा दक्षिणेकडे तोंड करून लावावा, पण तो मांडी घालून बसलेला, हात जोडलेला, आशीर्वाद देणारा असा नसावा. त्याच्या एका हातात धनुष्य, एका हातामध्ये गदा आणि त्याची शेपूट अशी गोल फिरलेली असावी. त्याचे चेहरे जे आहेत पाच, ते त्या पद्धतीनेच असावे. इकडचा चेहरा इकडं इकडचं इकडं चालणार नाही. असा शास्त्रशुद्ध hanuman तुम्हाला बघायचा असेल तर माझा आनंदी वास्तू पुस्तक आहे, त्याच्यामध्ये हा hanuman दिलेला आहे. तुम्ही तो काढून लावू शकता तुमच्या घरामध्ये. शास्त्रशुद्ध hanuman पाहिजे, उगाचच उठला hanuman लावला चालत नाही.